राष्ट्रहिताचा बुलंद आवाज राष्ट्रप्रथम न्यूज रावसाहेब फडणवीसांनी तुम्हाला इशारा दिलाय की आम्ही विरोधकांवर बॉम्ब टाकणार लोकसभा निवडणुकीत तुम्हाला ज्या मतदारसंघांमध्ये लाभ झाला तिथल्या मतदारसंघातल्या याद्यातला घोटाळा हा पुराव्यांसह बाहेर आहे कारण मुख्यमंत्री आहात आता चोराला चोराचे दरवाजे माहीत असतात ना इथं चोरांचे सरदार आहे आणि त्यांना माहिती आहे की चोर आला हे आम्ही सगळ्यांनी पुराव्यासह बाहेर राहुल गांधीजींनी बाहेर आता ह्या दबजा बंद कर खरंच काल अनौपचारिक गप्पांमध्ये मध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असं म्हणाले की ते दोन हजार एकोणतीस पर्यंत महाराष्ट्रात मुख्यमंत्री म्हणूनच राहणार आहेत हो पण दोन हजार एकोणतीस पर्यंत नरेंद्र मोदी प्रधानमंत्री राहतील का हा माझा काय प्रश्न होता आणि आज दोन हजार एकोणवीस पर्यंत मोदी प्रधानमंत्री पदी राहतील का जर मोदी प्रधानमंत्री पदी राहू शकली तर त्या महाराष्ट्रातल्या माझ्या माझ्या आपल्याला केंद्रामध्ये घडामोडी कधी जरा केंद्रामध्ये त्यांच्याकडे भले मित्र पक्षांच्या मदतीनं बहुमत आहे राज्यातही त्यांच्याकडे मोठ बहुमत आलं अशा वेळेस तुम्ही अस कस तुमचा दावा करू शकता का दावा करू शकत राजकारण आणि बहुमत हे फार चंचल असत बहुमत हे त्या कशा चंचल असत आणि महाराष्ट्रातलं बहुमत हे खरं बहुमत नाही तथा फडणवीस यांना शिंदेचा पक्ष पोळायचा आणि फडणवीसांना त्यातच अजित पवारांचा आणि त्याचे भूगर्भातले धक्के हे सुरू झाले फडणवीसांना स्वयंभू राज्य आणि त्यासाठी भारतीय जनता पक्ष आणि फडणवीसांचा भाजपला गट कोणती भूमिका तर त्यामुळे राऊत तुम्हाला हे विचारतो की काल त्यांनी जे अनौपचारिक गप्पांमध्ये विघा केलं दोन हजार एकोणतीस पर्यंत महाराष्ट्राचा मुख्यमंत्री त्यांच्या स्वप्नावर त्याने पाणी फेकलं ते जे म्हणत होते की मी फिरणुसांना दिल्लीत पाठलो तुम्ही कोण तुम्ही पण पाठणार दिल्लीत असतील होणारे भविष्यात मी

टीका किंवा कठोर तक्रारी केलेल्या आहे हा अलीकडे जो उफाळून झालेला पुण्यातला संघर्ष आहे त्याकडे तुम्ही कसं पाहता काळामध्ये भारतीय जनता पक्षामध्ये अंतर्गत संघर्ष मोहल विरुद्ध धंगेकर एक मोहल विरुद्ध धंगेकर नसून मोहल विरुद्ध भारतीय जनता पक्षातला एक गट धंगेकर हा मोहर आहे धंगेकरांना मार मसाला पुरणारे हात वेगळे आहेत आणि झोंगेकरांचे बोलवते घेऊन हे सरकारमध्ये बसलेले आहे तुम्ही तुम्हाला खात्रीला सांगतो